शेतीतील हिस्सा आणि शेतीच्या बांधावरून दाखल गुन्ह्यांची संख्या दरवर्षी हजारात आहे. वाद कायमचा मिटावा म्हणून जमिनीची मोजणी केली जाते, पण त्यावेळी देखील आडवा आडवी होते. अशावेळी पोलीस बंदोबस्ताची मागणी केली जाते. मात्र न्यायालय, प्रांताधिकारी किंवा तहसीलदारांचा आदेश असेल तरच त्यांना बंदोबस्त पुरविला जातो. त्यासाठी आता शेतकऱ्यांना सातव्या वेतन आयोगानुसार त्या पोलीस अधिकारी किंवा अंमलदारांचा मोबदला द्यावा लागतोय. एकाच आईची भावंडे अलीकडे प्रॉपर्टीसाठी रक्ताचे नाते विसरून कट कारस्थान करून एकमेकांना संपवण्याची भाषा करीत आहेत. काही फुटाच्या बांधाचा वाद खुनापर्यंत पोहोचत आहे. रस्त्याचा वाद, मोजणी, बांध टोकरणे, वडिलांच्या प्रॉपर्टीत हिस्सा, पत्नीचा हिस्सा अशा प्रमुख कारणामधून सर्वाधिक गुन्हे नोंद होत आहेत. शासकीय मोजणी करूनही अनेकदा शेजारचा तो मान्य करत नाही आणि मोजणी अर्धवट राहते. हद्द खुणा निश्चित होत नाहीत. अशावेळी कोर्टाच्या आदेशानुसार किंवा प्रांताधिकारी, तहसीलदारांच्या आदेशानुसार जमिनीची मोजणी केली जाते. त्यावेळी देखील पोलिसांचा बंदोबस्त घ्यावा लागतो. हा बंदोबस्त 1100 ते 1200 रुपयांनी महागला असून पुढील वर्षी आणखी वाढ होऊ शकते, असे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी बोलताना सांगितले.